हे बघा आमच्या इकडच्या कैऱ्या. बघ निखिल,
हे मोठे आहेत.
बघ कसल्या कैऱ्या आहेत. दादू गोड आहे ना आंबा?
हे वाटतं ना
हातात पकड बघू ते कैरी.
हे इथे पण आहेत बघ, खाली आला लोणचं.
हे बघा कसल्या कैऱ्या आहेत आमच्या इकडे. किती सुंदर सुंदर कैरी. निखिल झाडावर चढला आहे. हे बघा कैऱ्या तोडते निखिल.
अरे फोटो काढणार होते ना.
कैरी काय नाही, व्हिडिओ काढते, शूटिंग करते. ए हाय कर गुड्डा, हाय कर, हाय कर,
हाय का असं हाय का?
असं कर, बाय बाय कर.
बाय कर. तू कर रे. हाय.
ते केलं बघ त्यांनी, ते केलं.
हा काय कर कर ना.
हा कर,
हम्म.
हा तू कर.
हाय.
अजून इकडे कोण आहे? अरे दादू हाय कर, हाय कर ना. तू कर का? अरे वहिनी तुम्ही कधी आलात? होय. हे बघा आमच्या इथे किती छोटं झाड आहे, त्याला बघा कसं फणस आलेत. हे बघा फणस, आमच्या झाडाचे फणस बघा किती छोटंसं झाड आहे, पण त्याला कसे फणस लागलेत ना.
योगी पण ब्लॉगिंग काय काय नाव हिचं?
वा, एवढं चिमणीचं पण घरटं आहे इथं वरती.
का हो?
चिमणीने घरटं केलं आतमध्ये इथे.
हा.
ए चिमणीने घरटं केलंय.
हो, तिकडे बघ.
लय भारी वाटतंय. ए कधी पिकणार आहे?
काय माहित, अजून त्याला बराच फोन करून विचारा.
ए हे असंच असतं एवढंच.
एवढंच आहे.
लाल एवढी मोठी म्हणजे बघितली का कधी?
काय
काय खात नाही तुम्हाला खाल्ल्या बघू. मला वाटतं वास येतोय का? काय?
नाही एकट्याचं काय करायचंय, कोण खाणार नाही.
हा मग.
नाही लय नाहीत खाती, खात नाहीत एवढे.
हम्म
आम्ही तोडलं निम टाकून द्यायला.
शूटिंग कर.
हम्म, केली. चालू केली आहे.
हम्म, चला. तर हे बघा आम्ही ते चकोत्राचं फळ तोडून आणलंय. खूप मोठे मोठे फळं लागले त्याला. खायला जरी एवढं टेस्टी नसलं तरी पण औषधी आहे. डायबेटीस आणि कॅन्सरवरती हा खूप औषधी आहे. हे जर आपण खाल्लं ना महिन्यातून दोन महिने तर आपल्याला कधी कॅन्सर होणार नाही. असं हे औषधी फळ आहे संत्र्यासारखं, आणि आतून लाल लाल असं निघतं हे. तर आम्ही हे सगळ्यांनी सोलून हे दोन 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 फोडी सगळ्यांनी खाल्ल्या. आणि मी इकडं पनवेललासुद्धा दोन घेऊन आले होते. तर आम्ही खाल्लं, हे सगळ्यांनी चांगलं लागलं. आणि खूप मोठे मोठे फळ येतात.
ते झाड पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेन. तर नक्की हे खाल्लं पाहिजे, औषधी फळ आहे, डायबिटीस कॅन्सरसाठी खूप चांगलं आहे. तर हे आम्ही सोलून सगळेजण खाणार आहेत. आता झाले सोलून, खूप मोठं आहे. कारण माझ्या मावशीने लावलेलं हे झाड आहे. त्यांच्याकडे खूप सगळे झाडं आहेत, आंब्याचे, फणस, पेरू, लिंबू, हे सगळे आंब्याचे खूप सगळे झाडं आहेत त्यांच्याकडे. तर आम्ही आलतो त्यांच्याकडे, तर हे म्हटलं असे एवढे मोठे मोठे फळं लागले ते काय आहे? तर बोलले हे चाकोत त्याचं नाव आहे आणि खूप औषधी आहे. तर तुम्हाला पण कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा, पण खूप चांगलं आहे ते फळ. तर आता आम्ही चाललो आहे मुगगावला, मावशीकडे, दुसऱ्या मावशीकडे चाललो आहेत. तिथे पण खूप आंब्याचे वगैरे झाडं आहेत. तर हे बघा, इथे मी माझ्या मावशीकडे आले मुगगावच्या. तर मावशीच्या झाडाचे बघा हे आंबे किती छान लागलेत, खूपच आंबे आहेत इथे. मी आंबे पण घेतलेत, आळूचे पानं घेतले, सगळंच घेतलंय. तुम्हाला दाखवते आंब्याचे. बघा माझ्या पाठीमागं तुम्हाला आंब्याचं दिसत असेल. हे बघा कसे पाला कमी आंबा एवढा आलाय ना, हे बघा. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा कसे आंबे, खूप आंबे आले ते बघा कसे आंबे सगळे सगळे. हे बघा पाला नाही इथे, एकच फांदी तरी त्याला बघा किती कैरी आल्यात. हे बघा, हे बघा सगळे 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 कैऱ्याच कैऱ्या, सगळे इकडे आंबेच लागलेत. हे बघा, हे बघा सगळे आंबेच आहेत इकडे, सगळे आंब्याचे झाडच लावलेत त्यांनी, पण अजून पाडायला लागलेले नाहीत, त्याच्यामुळे मी काय तोडणार नाही जास्त, खायापुरतीच घेणार आहे. तर हे बघा, थांब एक मिनिट. हे बघा कसे आंबे आहेत, सगळी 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 आंबेच, खूपच आंबे आहेत आणि पडतात पण वाऱ्याने खूप आहे. तर चला आम्ही चाललोय नगरला.
आणि तिथे भेटू अॅनिव्हर्सरीमध्ये.
हां
घालून खायला.
हां, मग लय गोड लागतात.
हा, आता काय उपयोग आहे त्याचा?
पडल्यात लय खाली अहो,
ते काय नाही, आंबाट खाऊ वाटत नाही.
दात आमतात
हा.
काय घेतलेत का?
चला येऊ का?
नाही.
या कधी पण ह्या यांच्या बरोबर आहे.
ये ना ये ना.
पाय नको नको नको.
नको पाया नको.
हा बघ.
हळद कुंकू आण ना.
नको, थांबा मावशी.
माझ्या वय.
हा, मामा कुठे गेले?
काय ते?
तर आता आम्ही निघालो मावशीच्या घरून, तिथे जेवलो, आंबे वगैरे घेतले आणि आता इथे शृंगेरी आईचं दर्शन घेणार आहेत आणि आम्ही आता जाणार जामगावला. तर आम्ही पहिल्यांदाच आलो तिथे दर्शनाला, तर म्हटलं चला देवीचं दर्शन घेऊन जाऊया. बघा इथे किती मस्त वाटतंय, खूप मोठ्या अशा उंच पायऱ्या आहेत. ते बघा असं आतमध्ये. तर हे बघा आता देवींचं इथे आम्ही दर्शन घेतलं, बघा किती सुंदर आहे. तर बघा इथे मी घरी घेऊन आलेलं सोलते, तिकडे एक खाल्लं नाही, आम्ही इकडं आलेलं पण सोलून खाल्लं सगळ्यांनी. तर खूप छान लागलं आम्हाला इकडचं पण आणि तिथं पण सगळ्यांनी खाल्लं, खूप छान होतं. तर खायला पाहिजे हे औषधी आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.